ये पत्थर कौन सा है भैया?
पत्थर पहाड़ का आता है.
पत्थर पहाड़ का आता है. 930 सीढी आहे बा. तिथंच त्या एक मॅडम आहे, त्यांची परमिशन घेतली ती आपण पहिले, कारण गेटवरच तो पार्किंगवालाच पोरगा म्हणे भाऊ 500 रुपये लागतील, फोटो शूटिंग अलाउड नाही आहे आठी. आणि हे असं काही पाहिलं की कसं दिल खुश हो जाता है, फ्रेश वाटते जरा. मोबाईल फोटो व्हिडिओ काही अलाउड नाही म्हणतात. आणि माझ्या जो बॅग आहे पहा, हे बॅगही अलाउड नाही म्हणतात. 1.5 किलोमीटरसाठी 150 रुपये ॲटोचे. म्हटलं खूप झाली भाई, ही रिक्षावाले बी लुटतात. मग काही नाही, मी जाताना पैदल गेलो, मग येताना म्हटलं या बुवाले विचारू, तर हा बुवा मला म्हणे 50 रुपये. आणि मुस्लिमांसाठी हे एक तीर्थक्षेत्र आहे, पवित्र तीर्थक्षेत्र असं मानल्या जाते. आता इकडून आपण आलो भाऊ पुष्करवरून ब्रह्माजीचं दर्शन घेऊन, आणि इकडे आपल्याला जाणं आहे, इकडे वर जाणं आहे, वर. चलो, तिचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल तो पुष्करचा. आणि मग तिथं होतं ब्रह्माजीचं मंदिर. तर ब्रह्माजीच्या मिसेस म्हणजे धर्मपत्नी सावित्री देवी, त्यांचं मंदिर आहे इकडे. कुठे? या झाडाच्या मागे त्या टेकडे डोंगरावर. तठी जाणार आता आपल्याला. चलो जाता मैं. हे पहा, त्या मंदिरात जायच्या पहिले अशा या दगडाच्या आर्किटेक्ट बनवलं आहे. गणपती बाप्पा आहेत है ना, मस्त पत्थर के है ये. नाही कारागीर अठीच बनवतात आपल्यासमोर. ये पत्थर कौन सा है भैया?
पत्थर पहाड़ का आता है.
पत्थर पहाड़ का आता है. भैया ये मूर्ति कितनी की आती है ये?
ये कम से कम 1000-1500 रुपये की.
बापरे, 1000 से 1500 रुपये. मस्त आहे, पण ते कलेचा पैसा आहे, मेहनत आहे भाऊ, आहे की नाही? बारीक काम करावं लागते. चला पुढे.
इकडे पायऱ्या आणि इकडे रोपवे. 930 सीडी आहे बा, 930. लय टाईम लागेल पुढे जाणार आहे, तर आपण जाऊ रोपवेनं. चला, वे टू रोपवे असं लिहिलेलं आहे. इकडे तिकीट काउंटर आहे. अरे बंद आहे वाटतंय. 12 आठी लिहिलेलं आहे भाऊ, 12 ते 2 मंदिर बंद असते. आता वाजले 12. एवढ्या दूर आपल्याला जाणं आहे रोपवेनं. तर मित्रांनो वेळेअभावी ते शक्य नाही. तर भाऊ आपलं बॅड लक आहे, मंदिर 12 पासून 2 वाजे लोक बंद असते. मुखदर्शन वगैरे मी इन्क्वायरी केली, काहीच चालू नसते. आपल्याला जाणं आहे अजून पुढच्याही माझ्या काही बुकिंग आहेत त्याच्यासाठी जाणं आहे. तर इथूनच आपण पायरीचं दर्शन घेऊन टाकू, है ना. काय करणार आता. अरे वा, अरे बापरे, दर्शन. चला, आणि बरेच दुकान दिसले बा. राजस्थानी सोडा शिकंजी, शिकंजी है वो, ठीक है, देखेंगे अपन. दे दो भैया शिकंजी, 2 शिकंजी दे दो. क्या क्या आता है उसमें?
इसमें देखो पुदीना आएगा, हाँ, मसाला आएगा,
पुदीना और मसाला, और ये क्या है?
शुगर है, ये शुगर डालेंगे।
शुगर. अच्छा, हा बा, त्यांना साखरेचं पाणी टाकलं, पुदिना आणि हा मसाला आणि हे पाणी.
हाँ, अब डालेंगे इसमें नींबू,
अच्छा, लिंबू.
लेमन।
एक नंबर रे भाऊ, मजा आ गया. पुष्करवरून इकडे आलो भाऊ, आपल्याला जाणं इकडे, पण मधात लागलं हे महाराणा प्रताप अजमेर विकास प्राधिकरण आपका सहर्ष स्वागत करता है. महाराणा प्रताप स्मारक. तिकडे गेली आपण गाडी उभी. आता पाहू आपण महाराणा प्रताप स्मारक.
पाठी लिहिलं आहे कॅमेरा चार्जेस 500 रुपये, प्री वेडिंग शूट 2000 रुपये. पण आपण घेतली परमिशन. आणि हा आहे महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा. क्या बात है. अठी लिहिलेला आहे भाऊ, माई येडा पूत जन जयडा राणा प्रताप. या आणि याच पुतळ्याच्या अगदी समोर हे लेक आहे आणि हे पूर्ण अजमेर शहर आहे. हे पूर अठूनपासून तर या अटलोक अजमेर व्ह्यू पॉइंट म्हणू शकतो आपण याले. क्या बात है. आणि इकडे असं खाली असं जाणं आहे. आपण आलो अठून इकडून असं राऊंड मारून इकडून असं जाणं आहे. मस्त मजा आ गया. चला भाऊ मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपण येला जयपूर सिरीजवर आणि पुष्कर करून आता आपण चाललो अजमेरले. त्याआधी माया इथं पाहून घ्या मागे आपल्या पाठीशी कोण आहे, महाराणा प्रताप वीर योद्धा. क्या बात है. चलो अठी आहे ना महाराणा प्रताप स्मारकही बनवलेला आहे आणि त्याचबरोबर इकडे असा अजमेर व्ह्यू पॉइंटही आहे. म्हणजे अजमेर व्ह्यू पॉइंटवरच ते बनवेल आहे स्मारक, आहे की नाही. आणि इकडे एक हॉटेल टाईप असं रिसॉर्ट टाईपही केलेलं आहे. मस्त आहे ते. तिथंच त्या एक मॅडम आहे, त्यांची परमिशन घेतली ती आपण पहिले, कारण गेटवरच तो पार्किंगवालाच पोरगा म्हणे भाऊ 500 रुपये लागतील, फोटो शूटिंग अलाउड नाही आहे आठी. मी त्या मॅडमजवळ गेलो, सांगितलं यूट्यूबर आहे असं तसं. ती बाई म्हणे की ठीक आहे बा, करून घ्या शूटिंग. चला मी तुम्हाला हे रिसॉर्ट दाखवतो आता कसं आहे तर. भाऊ हे आहे ते हॉटेल, 2 मजले, 1 आणि 2, आणि ह्या पायऱ्यांवर जावं लागते. चला अंदर जाके देखेंगे. हे याचं रिसेप्शन इकडे. क्या बात आहे, सिटिंग अरेंजमेंट लॅविश करेल एकदम मस्त व्ह्यू. अशा ठिकाणी महाग असते पण मग ते व्ह्यूचेच पैसे जास्त आहेत आणि मन भरून खाते माणूस. एक नंबर व्ह्यू आहे भाऊ, ये देख लो, आहे की नाही. अजून एक खासियत तुम्हाला दाखवतो मी, दाखवतो म्हणजे सांगतो फक्त.
किचन यायचं तिकडे असेल कुठेतरी बाहेर, ते किचनमधलं सामान इथं येते. आणि इथं आहे हे लिफ्ट, हे खाली किचन आहे आणि या लिफ्टनं ते खायचं फक्त असं वर जाते वरच्या मजल्यावर. असं त्या मॅडमले मी परमिशन काढायला आलतो, तर एक वर गेलं तर बा. चला आता आपण वद्रे जाऊन पाहू. वद्रे, इधर से जाते वद्रे. ये आ गए आपण वद्रे. अच्छा, वद्रे किचन आहे, वरून खाली येते माल, कॅफे टाईप आहे. आ हा हा, मस्त. खालच्यापेक्षा तर वर मस्त वाटते, सिटिंग अरेंजमेंटही छान आहे, एक नंबर. चला उठून आपल्याला पुढे जाणार आहे अजमेरले. चलो. इकडून आलो भाऊ, जर असं पुढे आल्यावर ते जे लेक दाखवलं मी ना त्या व्ह्यू पॉईंटवरून, ते हे लेक आहे, मस्त फ्रेश एकदम, क्या बात है. आणि हा बा इकडे बी अजमेर आहे, हा इकडे तुम्हाला दिसते की नाही काय माहीत, भारताचा झेंडा, हे पुरं अजमेर आहे. इकडे वर बी अजमेर आहे, याच्यात तिकडून बी अजमेर आहे, म्हणजे सेंटरलेच येईल आहे भाऊ. हा बा इकडून बी असं अजमेर अजमेरच आहे. या लेकचं नाव आहे अण्णा सागर लेक. मस्त रे. बोटिंग काही दिसून नाही राहिली. हा त्या साईडले बोटिंग आहे, ते काही आपल्याला करणं नाही बरं, पहिलेच सांगतो रे बा. आणि हे असं काही पाहिलं की कसं दिल खुश हो जाता है, फ्रेश वाटते जरा, आहे की नाही. चला पुढे जाणार आहे आपल्याला. चलो मस्त एक नंबर था. चल हे आलं भाऊ दिल्ली गेट. हे दर्गा के लिए इधर या इधर इधर हे दिल्ली गेट. आणि भाऊ हे अजमेर शरीफ दर्गा.
भाऊ अंदर मोबाईल, फोटो, व्हिडिओ काही अलाउड नाही म्हणतात. आणि माझ्या जो बॅग आहे पहा, हे बॅगही अलाउड नाही म्हणतात. तर मी हे ठेवतो कुठेतरी आणि दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला. हे दिल्ली गेट आहे भाऊ आपल्या मागे, हे बा दिल्ली गेट. भाऊ या अजमेरले 1.5 किलोमीटर तिकडे गाडी लावली, ॲटोवाले 200 रुपये, 250 रुपये, मग भाव करून 150 रुपये. आता 1.5 किलोमीटरसाठी 150 रुपये ॲटोचे, म्हटलं खूप झाली भाई. ई रिक्षावाले बी लुटतात. मग काही नाही, मी जाताना पैदल गेलो, मग येताना म्हटलं या बुवाले विचारू, तर हा बुवा मला म्हणे 50 रुपये. मग 50 रुपयेच दिले. बिचारी मेहनती करू राहिला, पैदल मारा लागते गळ्याले, आहे की नाही. चला हे अटी झालं पार्किंग. 10 मिनिटात सोडलं त्या बुवानं, म्हणजे सोडते तो बुवा आता. तर भाऊ त्या दर्ग्यामध्ये काही मोबाईल अलाउड नव्हता ना कॅमेरा अलाउड होता, बॅगही अलाउड नव्हती आणि गर्दी बरीच होती. मग मी विचार केला की बा आपण पहिले दर्शन घेऊ आणि मग गाडीत बसल्यावर तुम्हाला सगळी त्याची माहिती देऊ. अजमेर दर्गा जो आहे हा संत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती याची कबर आहे तिथं आणि मुस्लिमांसाठी हे एक तीर्थक्षेत्र आहे, पवित्र तीर्थक्षेत्र असं मानले जाते. आणि तिथं मस्त ती फुलांची अशी टोकरी घेऊन आत जावं लागते आणि ती तिथं चादर वाहतात, फुलं वाहतात, काही जण पैसे टाकतात आपापल्या परीनं. ते आहे. गर्दी पण खूप होती तिथं, खूप मान्यता आहे या दर्ग्याले. चला मग, अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपली राजस्थानची सिरीज अजून सरली नाही, आलं लक्षात? काऊन सरली नाही तर ज्ञानेश्वर माऊलीन म्हणेलच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही. राम राम.